सत्तर वर्षांची राजकीय परंपरा कायम, पुसदमध्ये नाईक घराण्याचा वारसा पुन्हा अधोरेखित. थेट नगराध्यक्ष निवडणुकीत मोहिनी इंद्रनील नाईक यांचा सहाशे पंचेचाळीस मतांनी निर्णायक विजय. पुसदच्या सत्ता केंद्रावर नाईक घराण्याची पकड कायम, मतदारांच्या स्थैर्याला कौल. व्यक्ती नव्हे तर धोरण, संघटन शक्ती आणि अनुभवाला मतदारांचा स्पष्ट पाठिंबा. राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेच्या केंद्रस्थानी, सोळा जागांसह वर्चस्व अधोरेखित. काँग्रेस भाजप मर्यादेत, शिवसेनेचे दोनही गट निवडणुकीत निष्प्रभ. स्थानिक स्वराज्यात सातत्याचा विजय, बदलाच्या चर्चांवर स्थैर्याचा वरचष्मा. नगरपरिषद निकालातून स्पष्ट संकेत, सत्ताधारी गटाची राजकीय पकड मजबूत. पुसदचा निकाल केवळ स्थानिक नव्हे, जिल्हा राजकारणासाठीही महत्त्वाचा टप्पा. परंपरा, संघटन आणि सत्तेचा अनुभव, नाईक घराण्याचा निर्णायक त्रिसूत्री फॉर्म्युला. राजकीय विश्लेषकांचा निष्कर्ष, विजय खेचून आणणारी खेळी मोहिनी नाईक यांचीच. सत्तर वर्षांची राजकीय परंपरा कायम, पुसदमध्ये नाईक घराण्याचा वारसा पुन्हा अधोरेखित. मोहिनी नाईक यांनी खेचून आणला विजय. पुसद नगर परिषद निवडणुकीच्या निकालाने शहराच्या राजकारणावर पुन्हा एकदा सातत्य, वर्चस्व आणि परंपरेचा ठसा उमटवला आहे. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवार मोहिनी इंद्रनील नाईक यांनी सहाशे पंचेचाळीस मतांच्या ठोस फरकाने विजय मिळवत नाईक घराण्याची दशकानुदशके चालत आलेली राजकीय परंपरा अबाधित राखली आहे. पुसदच्या राजकारणात नाईक घराणे हे केवळ नाव नव्हे तर एक सत्ता केंद्र म्हणून ओळखले जाते. निवडणुकीच्या या निकालातून मतदारांनी व्यक्त केलेला कौल हा व्यक्तीपेक्षा धोरण, संघटन शक्ती आणि प्रशासनातील अनुभवावर दिलेला विश्वास असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. सातत्याने सत्तेच्या केंद्रस्थानी राहून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभावी भूमिका बजावण्याची परंपरा या विजयामुळे पुन्हा अधोरेखित झाली आहे. नगर परिषदेच्या सदस्य संख्येच्या दृष्टीने पाहता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना सोळा जागा मिळाल्या असून काँग्रेस सहा, भाजप पाच, राष्ट्रवादी शरद पवार गट तीन तर एक जागा अपक्षाकडे गेली आहे. शिवसेनेचे दोनही गट यंदाच्या निवडणुकीत खातेही उघडू शकले नाहीत. हा निकाल पुसदच्या राजकीय समीकरणात सत्ताधारी गटाची पकड किती मजबूत आहे हे स्पष्टपणे दर्शवतो. या विजयाकडे केवळ स्थानिक यश म्हणून न पाहता जिल्हा व प्रादेशिक राजकारणाच्या दृष्टीनेही महत्त्वाचा टप्पा म्हणून पाहिला जात आहे. बदलाच्या चर्चांदरम्यानही मतदारांनी स्थैर्यालाच पसंती दिल्याचं या निकालातून दिसून येत आहे. नाईक घराण्याने जपलेली राजकीय परंपरा, संघटनात्मक बांधणी आणि सत्तेचा अनुभव याचा मिलाफ या निवडणुकीत निर्णायक ठरला असेच चित्र पुसदच्या निकालातून पुढे येत आहे. आणि शेवटी या निकालावर मोहिनी नाईक यांनी विजय खेचून आणला असल्याची प्रतिक्रिया राजकीय विश्लेषकांकडून केली जाते. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.
अ, ताई, काय वाटते की बा आजचा हा विजय तुम्ही याबद्दल काय म्हणताल?
आजच्या या विजयासाठी मी माझे पुसद मतदारसंघाची सगळी जनतांना मी आभार प्रकट प्रकट करते. सगळ्यांचा आशीर्वाद आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी आम्हाला जे लाभलं आहे, जसं नाईक परिवारावर सगळ्यांनी विश्वास ठेवला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर सगळ्यांनी विश्वास ठेवला आहे, याच्यासाठी मी पूर्ण जनताची आभारी आहे, सगळ्यांची आभारी.
अ, परिश्रमाची होती का लढाई?
परिश्रमाची लढाई होती. जेव्हा विकासाचा विषय असते तेव्हा परिश्रमाची पण लढाई असते. म्हणून मागील तीन वर्षापासून ज्या प्र ज्या पद्धतीने मी स्वतः ॲक्टिव्ह आहे आणि मागील किती वर्षापासून Naik परिवारवर जनतांना खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आणि विकासाच्या कामाने आज आम्हाला जनताने विजय करून आणलेला आहे, त्याच्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे.
सिंहाचा वाटा.
सगळ्यांचा.
अ, भाऊबद्दल काय म्हणाल? कारण अ, एवढ्या शहाऐंशी वर्षाचे असताना त्यांनी आपल्या अ, सुनेला विजयी करण्यासाठी रस्त्यावर उतरले, काय म्हणसाल?
ते आशीर्वादच आहे. ते म्हणजे त्यांना लोक भाऊ म्हणतात. आमच्यासाठी आमचे सासरे, आमचे बाबा पण आमच्यासाठी देवतुल्य आहे आणि जनताला पण माहीत आहे की ज्या पद्धतीने मनोहरराव Naik साहेबांनी त्यांच्या अठराव्या वर्षापासून राजनीतीमध्ये आले आणि ते आता ब्याऐंशी वर्षापासून त्यांची जी राजनीती होती, लोकांना घेऊन, लोकांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची जी पद्धती होती, त्या पद्धतीने या विजय त्यांच्या पूर्ण यशाने, त्यांच्या पूर्ण मेहनतीने आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला लाभलेला. तर जे काही आहे सर्वस्व आमच्यासाठी आमचे आदरणीय मनोहरराव Naik साहेब, माझे सासरे आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्यामुळे सगळं झालंय. सगळ्यांचा आभार.
एक दोनच प्रश्न. अ, पहिल्यांदाच या निवडणुकीमुळे हिंदू मुस्लिम हा प्रश्न आला, तुम्ही कसा हाताळला?
या प्रश्न मला वाटते की हिंदू मुस्लिम सरकार नाही आला होता. यावेळेस जनता जागृत आहे, सुजून आहे, सगळ्यांना माहीत आहे की कोणता व्यक्ती कोणता विकास करू शकणार आहे आणि त्या लोकांनी कोणता धर्म, कोणती जाती न विचारताना विकास या विषयावर मुद्दा देऊन ह्या आम्हा आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणलेला आहे. याच्यासाठी जात नाही, धर्मी धर्म नाही आणि कोणत्याही प्रकारचा दुसरा विषय नाही, फक्त आणि फक्त विकास ह्या मुद्द्यावर आम्ही निवडून आलेली आहे.
शेवटचा एक प्रश्न, नागरिकांनी मोठ्या विश्वासाने अ, तुम्हाला मतदान देऊन विजयी केलेला आहे, मताधिक्य सुद्धा दिलेलं आहे, तुमचे नगरसेवक सुद्धा सोळा निवडून आलेले आहे, तर कसा विश्वास संपादन करणार, त्यांच्या समस्या कसा मिटवणार?
जसं सगळ्यांनाच माहीत आहे की माझी एक संकल्पना आहे की पुसद एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित, सुसंस्कृत पुसद घडला पाहिजे आणि याच्यासाठी कसं कसं विकास प्र विकास करायचा आहे त्याची एक ब्लू प्रिंट आम्ही रेडी केली आहे. आणि जेव्हा मी उद्या परवा जेव्हा ऑफिसमध्ये जाईल ते कामाला आम्ही गती देणार आणि आमचे नगरसेवक सगळे कार्यरत राहणार आहे आणि पूर्ण पुसदमध्ये आलेले सगळे नगरसेवक पण ॲक्टिव्ह राहील आणि आम्ही सगळे पूर्ण टीम म्हणून चांगलं काम करू.
Sattashahi न्यूज चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.